राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून मलकापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक 4880 रुपयांचा भाव मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यानं बाजारभावामध्ये मोठी वाढ त्या ठिकाणी आता प्रत्येक बाजार समितीमध्ये दिसून येते. मलकापूरसोबतच त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, चिखली असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समिती सोयाबीनला काय दर मिळतोय. पहा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी मलकापूर. आवक झाली बघा 149 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3780 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 4830 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा 166 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4200 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 4750 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या बाजारामध्ये या ठिकाणी आता वाढ झालेली आहे. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे लातूर. आवक झाली बघा 6976 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 4520 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय सोयाबीनला लातूरमध्ये 4797 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मेहकर. आवक झाली बघा 200 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4000 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4625 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनच्या बाजारभावामध्ये त्या ठिकाणी आता वाढ झाली असून बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक झाली बघा 1500 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4770 रुपये प्रति क्विंटल. वाशिममध्ये सुद्धा सोयाबीनच्या बाजारभावामध्ये त्या ठिकाणी वाढ दिसून येते. यानंतरची बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा 1168 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय सोयाबीनला 4000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय अकोला बाजार समितीमध्ये 4750 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समितीमध्ये सिंदखेड राजा. आवक झाली बघा फक्त 24 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 4300 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4700 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, जी काय पुढील बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे बाभुळगाव. आवक झाली बघा 385 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3500 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय बाभुळगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4800 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती या ठिकाणी मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा 660 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 4450 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4880 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यापुढील जी काय महत्त्वाची बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी मुरुम. आवक झाली बघा 21 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4325 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय मुरुम बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4501 रुपया प्रति क्विंटल.